ही गरवी कांद्याचे रोप जर्मिनेशनची टेस्ट साधारण शंभर बी टाकले होते. जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के खाली होत ना, म्हणजे लक्षात येईल. असं काळ्या ह्याच्यावर टाकतो नाही, ते खोल्याच्या काळ्याच्यावरती काळ्या दिसणार नाही, नाही का? पेपर पाहिला का? हां, हे पहा, जवळजवळ पंच्याण्णव टक्के जर्मिनेशन झालेलं दिसतंय. अत्यंत कमी वेळामध्ये याचं जर्मिनेशन झालं आहे. साधारण मला वाटतं अठरा गणपती उठल्याच्या दुसऱ्या दिवशी जर्मिनेशन टेस्ट घेतली आपण. पहा, आपण जरा जसं वेगळ्या जरा त्याच्यामुळे मोजू किंवा त्याच्यावर लक्षात येईल. टाक बरं आहे. साधारण किती नऊ गोलेला जे बी आहे ते साईडला जरासं आपण घेऊया घेऊया बघा, बहुतेक जवळजवळ आलेच नाही, म्हणजे जवळजवळ संपूर्णपणेच जर्मिनेशन दिसतंय. साधारण कदाचित थोडं पाण्याचा पाद कमी पडल्यामुळे ते हे झाले असेल. साधारण कोमाल्याला बाजूला काढा आणि खाली काहीतरी हिंद दुसरे एक बघा आता, हे हे एक शंभर ठेवले होते आपण. शंभरची शंभर सीटची टेस्ट घेतलेली आहे. टिश्यू पेपरमध्ये हे बी ठेवून थोडंसं पाण्याचा शिडकाव एक दिवस आड केलेला आहे त्याच्यावरती. वरचा वरचा पेपर काढ की साईडला ठेव, हे वेगळं ठेव, हे वेगळं ठेव, हे वेगळं ठेव. चिकटलं ते सगळं त्याला, पण उत्तम प्रकारे जर्मिनेशन आहे. खोल ना, खोलून टाक ना ते वरून, फाड फाड, काय नाही हरकत. हां, हे बघा बघा आता बघा हे जर्मिनेशन कसं आहे बघा सर. कुठल्याही शेतकऱ्याला आपला फसवायचा उद्देश नाही, त्यासाठी ही जर्मिनेशन टेस्ट आपण करत आहे. शेतकऱ्यांनी जरी बी माझ्याकडून घेतलं तरी त्याची अशी जर्मिनेशन टेस्ट करावं, नंतरच पुढे टाकावं. कांद्याचं क्वालिटी उत्तम आहे. तो जर्मिनेशनचा शेतकरी प्रॉब्लेम क्रिएट करतात किंवा सांगतात की उगवलं नाही काय नाही, त्यासाठी ही लाईव्ह टेस्ट आपण बघा, हे जी पी एस कॅमेरा आहे, लाईव्ह टेस्ट आहे हे, त्यासाठी तुम्हाला मी दाखवत आहे. अत्यंत खात्रीशीर गरवी कांदा, लाल कलरचा, डबल पत्ती, संगमनेरच्या जातीवंत बिया बियाण्यापासून तयार केलेला हा कांदा असून नव्वद पंच्याण्णव टक्के या सीडची जर्मिनेशन होत आहे, हे आपण लाईव्ह पाहता. धन्यवाद.